ते रंजा मागे.
आज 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 बाबाची आठवण झाली.
जरा सारखा जागा जागा द्या. गर्दी बाजूला काढा. समोर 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 प्लीज. समोर प्लीज समोर भाऊ समोर.
मित्रांनो, आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत असतानाच या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे शिवसेना भाजप युतीचे उमेदवार आदरणीय नरेंद्र पाटील साहेब या ठिकाणी आदरणीय महाराज साहेबांना शुभेच्छा देण्याप्रसंगी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ते या ठिकाणी आदरणीय महाराज साहेबांना शुभेच्छा देत आहेत. मी आदरणीय नरेंद्र पाटील साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आम्ही या ठिकाणी आपण उपस्थित राहिल्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
बंद केला, केला बंद केला बंद.
आज अ, माझे मित्र बाबा राजे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मला आज
एक मिनिट, एक मिनिट. नको नको, बाहेर कर, भाषण नाही करत हो.
आज बाबा राजेंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एक संधी या ठिकाणी मिळाली.
ए यार, कौतुक राव जरा दोन
बाबा राजे माझे फार जुने मित्र आहेत. आम्ही माथाडी चळवळीमध्ये एकत्रपणे काम करतो. मेढा जावली भागातील असणाऱ्या त्यांच्या मतदारांना कुठल्याही प्रकारे जरी अडचण आली, कोपरखैरणामध्ये, वाशीमध्ये, नवी मुंबईमध्ये, मुंबईमध्ये आवर्जून ते मला या ठिकाणी सांगत असतात. आणि जावली भागामधील जरी काही विषय आमच्या माथाडी कामगारांनी उद्भवले तरी ते मदत करत असतात. म्हणून माझ्या मित्रांना मी या ठिकाणी शुभेच्छा देत असताना आताच मी निवडणुकीचा अर्ज भरला आणि ताबडतोब त्यांना शुभेच्छा द्यायला आलेलो आहोत. माझ्या मित्रांची अशीच प्रकृती, आरोग्य, त्यांची कारकीर्द अशी अशीच वाढत राहो. एकच रायझिंग स्टार आहे सातारामध्ये, ते म्हणजे बाबा.
एकच राजे, एकच राजे, एकच राजे.